देवीच्या उपासनेमध्ये सर्वच देवतांची सेवा होऊन जाते. ती कशी? तर देवी उपासना का या सिरीजमध्ये आज आपण सहावा भाग बघणार आहोत. आपल्या धर्मामध्ये अनेक देवी देवता आहेत आणि मग कोणाचं करू, किती करू, काय करू, कधी करू, हा लोकांचा संभ्रम दूर करण्यासाठी आदिशंकराचार्यांनी पंचायतन पूजन पद्धती अस्तित्वात आणली. या पंचायतन पूजन पद्धतीमध्ये सूर्य, गणपती, शिव, शक्ती म्हणजेच देवी आणि विष्णू या पाच देवतांची मुख्यत्वे पूजा केली जाते, कारण इतर सर्व देवता त्यांचेच अवतार आहेत. जसे की विष्णूपासून राम, कृष्ण, परशुराम, नरसिंह, शिवापासून भैरव, खंडोबा, मारुती, त्यानंतर देवीपासूनच दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती आदी आदी. यात वैशिष्ट्य ते असं की या पंचायतनामध्ये अर्थात या पाच प्रमुख देवतांमध्ये देवी अर्थात शक्तीचं एक स्वतंत्र वेगळं स्थान आहे आणि इतर चारही देवतांसोबत अर्थात विष्णूसोबत महालक्ष्मी, महादेवासोबत गौरी, गणपतीसोबत रिद्धिसिद्धी किंवा पुष्टी आणि सूर्यासोबत संज्ञा किंवा छाया. तसेच राधाकृष्ण, राम, सीता हे तर सर्वत्र प्रचलितच आहेत, पण अगदी स्कंदकुमार कार्तिकेयांसोबत ती षष्ठी देवीच्या किंवा देवसेनेच्या रूपामध्ये प्रतिष्ठित आहे. अगदी हनुमंतासोबत ती सुवर्चलेच्या रूपामध्ये आणि दत्तगुरूंसोबत ती अनघालक्ष्मीच्या स्वरूपामध्ये त्यांच्या अर्धांगी प्रतिष्ठित आहे. अर्थात जगामध्ये असा कोणताही देवता नाही की ज्याच्या अर्धांगी देवीची जगदंबेची शक्ती प्रतिष्ठित नाही आणि म्हणूनच प्रत्येक देवतेचा अर्धा भाग ती शेअर करते, म्हणून जगदंबेची केलेली उपासना ही प्रत्येक देवतेला जाऊन पोहोचते. BHUVANESHWARI SHARANAM.